बंद होती ना?
आमची मंचरमध्ये चिचोटी मळ्यामध्ये आठ दिवस डी पी बंद होती. त्याच्यामुळं आमच्या शेतीचे पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता, जनावराला पाणी नव्हतं आणि नवीन कांदे लागवड, गहू सर्व पिकं यांची म याच्यामुळं जरा अडचण येत होती आणि पिकं पिकाला पाणी देता येत नव्हतं आणि पिकं करपून गेली होती.
करपून करपून गेली होती.
परंतु अधिकाऱ्यांक वा वारंवार जाऊनसुद्धा त्यांनी काही ते उडवडीची उत्तरं देत होती. नंतर मग आम्ही विचार केला सर्वांनी, आम्ही संजय शेठ थोरात यांच्याकडे गेलो. संजय शेठ के आपले किसान मोर्चाचे अध्यक्ष, हा मग त्यांच्या हा प्रश्न मांड मांडला. त्याच्यानंतर सगळ्यांनी आम्ही विचार करून मग त्यांच्याकडे प्रश्न मांडून त्यांनी साहेबांशी संपर्क साधून आमचा हा प्रश्न पाण्याचा सोडवला आहे. तरी आम्ही त्यांचे आभार मानतो.